हॅलो, तर हा आहे पार्ट तिसरा. ह्याच्यामध्ये जे वर्ड्स तुम्ही पाहत आहात ह्याचे आम्ही सेंटेन्सेस पाहणार आहोत जे नॉर्मली डेली यूजमध्ये काम होतील. चला तर मग सुरू करूया. पहिलं, प्रवेश करणे म्हणजेच एंटर. पहिलं, कृपया खोलीत आत या. Please enter the room. दुसरा, ती ऑफिसमध्ये आत गेली. She entered the office. तिसरं, परवानगीशिवाय आत जाऊ नका. Do not enter without permission. चौथं, विद्यार्थ्याने शांतपणे वर्गात प्रवेश केला. The students enter the class quietly. पाचवं, नाव आणि नंबर फॉर्ममध्ये भरा. Enter your name and your numbers in the form. घाबरणे म्हणजेच फिअर. पहिलं, मला अंधाराची भीती वाटते. I have fear of darkness. दुसरं, तिला परीक्षेची भीती वाटते. She has fear of exam. Third, भीतीमुळे तो काहीच बोलला नाही. He didn't speak anything because of fear. चौथं, उंचीची भीती अनेकांना असते. Many peoples have fear of height. पाचवं, भीतीवर मात करायला शिका. Learn to overcome fear. Next word, वाढवणे म्हणजेच इन्क्रीज. पहिलं, सरकारने पेट्रोलचे दर वाढवले. The government increase the petrol price. दुसरं, अभ्यासामुळे माझं ज्ञान वाढले. My knowledge increased because of study. तिसरं, कंपनीत पगार वाढविला. The company increased the salary. पगार म्हणजे सॅलरी. चौथं, रोज चालण्याने आरोग्य वाढते. Health increased by walking daily. Daily म्हणजे रोज. पाचवं, लोकसंख्या दरवर्षी वाढत आहे. The population is increased every year.
नेक्स्ट, शिकणे, लर्न. मी रोज इंग्लिश शिकतो किंवा शिकते. I learn English every day. दुसरं, मुलं शाळेत नवे शब्द शिकतात. Children learn new words at school. Third, चुकातून शिकायला हवं किंवा चुकीतून शिकायला हवं. We should learn from mistake. चूक म्हणजे मिस्टेक. चौथं, तिने स्वयंपाक शिकला. She learn cooking. स्वयंपाक म्हणजे कुकिंग. पाचवं, शिकायला वयाची अट नाही. There is no age limit to learn. Age limit म्हणजे अट नाही किंवा वयाची अट नाही. नेक्स्ट, राहणे म्हणजेच लिव्ह. पहिलं, मी गावात राहते. I live in village. गाव म्हणजे विलेज. सेकंड, ती कुटुंबासोबत राहते. She lives with her family. कुटुंब म्हणजे फॅमिली. तिसरं, आपापल्या आनंदाने जगायला हवं. We should live happily. चौथं, तो पुण्यात राहतो. He lives in Pune. ते तुम्ही कोणतंही लिहू शकता. स्वच्छ आयुष्य जगणं महत्त्वाचं असतं. Living a clear life is important. Thank you. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. बाय.